मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथील आयुर्वेदिक शेतीनिष्ठ शेतकरी बालाजी दत्तराव महाद्वाड यांनी शेतात फुलविल्या आयुर्वेदिक वनस्पती, सर्व शेतकऱ्यांना दिला एक आगळा वेगळा संदेश. डोंगरगाव येथील शेतीत महाद्वाड यांनी अश्वगंधा, इटालियन तुळस, कलोंजी, अमेरिकन चिया, अजवाईन, इसबगोल अशा प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती आपल्या शेतात फुलवून आपले उत्पन्नात भर घालून समाजाला एक आगळा वेगळा संदेश दिलाय. आयुर्वेदिक वनस्पतींची समाजाला अत्यंत गरज आहे. या वनस्पतींपासून बऱ्याचशा रोगांवर मात करता येते असे महाद्वाड यांनी सांगितलंय. तर या वनस्पतींचे उत्पन्न सर्व शेतकऱ्यांनी घेऊन आपले उत्पन्न वाढवून समाजाची सेवा करता येते असं सांगितलं. तर यावेळी अविनाश पाटील, मधुकर देशमुख, राजेश सोळंके, सूर्यभान पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव कस्तुरे शेती बघण्यासाठी आदींची उपस्थिती होती.
आज डोंगरगाव येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आपण आयुर्वेदिक शेतीचं उत्पन्न घेतलेलं आहे. त्यांनी त्या आयुर्वेदिक शेतीमध्ये वेगवेगळे पिकं घेतलेले आहेत. त्यांनी ते पिकं कशा पद्धतीनं अ, आपल्या शेतीमध्ये त्याचं प्रयोजन केलेलं आहे, तर ते कशा पद्धतीने केलं आणि ते काय काय त्याचा उपयोग होणार आहे हे आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी बालाजी दत्तराव महाद्वाड, राहणार डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी गेल्या वर्षीपासून अ, आयुर्वेदिक शेती करत आहे. अ, गेल्या वर्षी मी अमेरिकन चिया हे लावलं होतं. त्याच्यामध्ये मला एका एकरला साडेसात क्विंटल उत्पन्न झालं. ते माझं उत्पन्न बघून आमच्या गावामध्ये यावर्षी साठ सत्तर एकर अमेरिकन चिया झालेला आहे. त्या अ, नुसार मी आणखी काहीतरी नवीन नवीन करावं, शेतकऱ्यासाठी चांगलं हे करावं. कारण का आपण बघता सोयाबीन हरभऱ्याला भाव मिळत नाही, कोणतंही करत नाही, शेतकऱ्याला काही मिळ- हे होत नाही. त्याच्यामुळं मी नवीन काहीतरी करावं म्हणून आयुर्वेदिक शेतीकडे वळलो आणि मी यावर्षी अश्वगंधा, इटालियन तुळस, अ, कलोंजी, अ, पुन्हा अजवाईन आणि अ, इसमगोल असे मी पाच अ, आयुर्वेदिक अ, यावर्षी सुद्धा लावलेले यावर्षी लावलेले आहेत.
बालू पाटील महाद्वाड यांच्याकडे आम्ही पाहतो, पाच वर्षापासून यांचे नवीन नवीन अ, प्रयोग शेतीमध्ये चालू असतात. परंतु गंमत अशी की यांचे प्रयोग यावर्षी एकदम सक्सेसफुल यांनी करून दाखवलेत, आम्ही बघतो. आणि हे प्रयोग आम्हाला पाहून यांच्यासारखी आयुर्वेदिक शेती आम्ही पण करण्या करायचं अ, निर्णय घेतला आणि हा निर्णय आम्ही शंभर टक्केच राबवणार. मुख्यतः म्हणजे आज काळाची गरज आहे की ऑर्गॅनिक शेती आणि आयुर्वेदिक शेती असं म्हणाय हरकत नाही, जेणेकरून रासायनिक केमिकल खतांचा जो वापर होत आहे तो वापर या ठिकाणी गरजच नाही या शेतीमध्ये. त्यामुळे आयुर्वेदिक शेती हा रामबाण शेतकऱ्यांसाठी खूपच चांगला अ, करण्या करण्यासाठी काही हरकत नाही. हा हे यांची शेती पाहून मला नक्कीच वाटते.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.